नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा धडकी भरणाऱ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत, जिथे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा दोन हजार चोवीसचा घमासान थरारा उलगडणार आहे. ही निवडणूक म्हणजे फक्त मतं नाहीत, ही एक रणभूमी आहे, जिथे राजकीय योद्धा भिडणार आहेत, त्यांच्या कटस्थानाचा पर्दाफाश होणार आहे आणि सत्ता मिळवण्यासाठी चाललेले भीषण राजकारण तुमच्या डोळ्यासमोर घडणार आहे. राजकीय घडामोडींचं हे विश्व म्हणजे एक भयंकर खेळ, जिथे क्षणातच काहीही बदलू शकतं. मित्र हे शत्रू होऊ शकतात आणि शत्रू हे मित्र. गुप्त करार, अचानक लपलेला आरोप आणि राजकीय हस्तकलेचे नाजूक डावपेच या सर्वांची उलथापालथ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या भवितव्याचा ताज कोणाच्या डोक्यावर चढणार हे कधीही निश्चित होऊ शकतं. हे फक्त निवडणुकीचे मैदान नाही, हे एक रणांगण आहे, जिथे पराजय म्हणजे नाश, विजय म्हणजे अमरत्व. या निवडणुकीत कोण खेळतंय चाणाक्ष बुद्धीने आणि कोण मारतंय घात आणि कोण अचानक उभा राहतंय विजय घोषणेसह, हे पाहणे म्हणजे श्वास रोखायला लावणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आला आहे. जागा वाटपाला घेऊन बैठका होत आहेत. महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर अद्यापही केला नाही. उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली. तसेच अधिक आमदार असलेल्या पक्षाला मुख्यमंत्री करू नये अशी मागणी त्यांनी केली. त्यांच्या मागणीला शरद पवारांनी फेटाळून लावले असून संख्यात्मक बळांवर मुख्यमंत्री निवडला जाईल असं देखील त्यांनी म्हणाले. त्यावर आता काँग्रेसने देखील उद्धव ठाकरे यांची मागणी फेटाळून लावली असून महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी पुण्यात बोलताना सांगितले की शरद पवार जे काही बोलले ते बरोबर बोलले. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुकीत उतरणार आहोत. महाविकास आघाडी ही आमच्या संख्यात्मक असेल. मुख्यमंत्री पदाचा चेहरा निर्णय हा निवडणूक झाल्यानंतरच घेऊ असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.